प्रभू श्रीकृष्ण असो, प्रभू श्रीराम असो किंवा आपले छत्रपती शिवाजी महाराज असो, यांनी महिलांच्या सन्मानासाठी नेहमी शस्त्र उचलले आहे. हे मी तुम्हाला का सांगत आहे? कारण कोलकातामध्ये अशी धक्कादायक घटना घडलेली आहे. ती घटना ऐकून तुम्ही तुमची मान खाली घालाल. आर जी कर मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये एकतीस वर्षीय महिलाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे आणि या घटनेनंतर विद्यार्थ्यांनी तीव्र आंदोलन सुरू केलेले आहे. नमस्कार, माझं नाव Shubham kshirsagar आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे कोलकातामध्ये नेमकं काय घडतंय. आर जी कर मेडिकल कॉलेजच्या पी जीच्या दुसऱ्या वर्षात शिकत असणारी महिला डॉक्टर एमर्जन्सी वॉर्डमध्ये नाईट शिफ्ट करत होती. नाईट शिफ्ट करत असताना तिने ज्युनियर डॉक्टरसोबत जेवण केले आणि जेवण केल्यानंतर ती आराम करण्यासाठी सेमिनार हॉलमध्ये गेली आणि जेव्हा सकाळी सेमिनार हॉलचा दरवाजा उघडतो तेव्हा जे समोर येतं ना ते खूप धक्कादायक आहे. जेव्हा तो दरवाजा उघडतो ती महिला रक्तबंबाळ अवस्थेमध्ये अंगावर जखमा झालेल्या असतात आणि ती एकदम निर्वस्त्र असते. पुढे जेव्हा पोस्टमॉर्टम केलं जातं तेव्हा हे समोर येतं की तिच्यावर सामूहिक अत्याचार केलेला आहे. अंगावर जखमा, डोकं फुटलेलं, डोळा फुटलेला आणि गळ्यावर एक निशाण, म्हणजेच सामूहिक अत्याचार करून तिचा गळा दाबून तिची हत्या केलेली आहे हे समोर आलेलं आहे. आणि जेव्हा तपास केला जातो तेव्हा जो मुख्य आरोपी समोर येतो तो म्हणजे Sanjay roy. जेव्हा त्याला विचारलं जातं, चौकशी केली जाते, तेव्हा तो त्याच्या गुन्ह्याची कबुली देतो. आणि एवढेच नव्हे, जी एकतीस वर्षीय महिला आहे तिच्या घरचे सांगतात की आमचा शक हा प्रशासनावर देखील आहे आणि प्रशासनावर शक घेताच तिथले जे डॉक्टर आहेत त्यांनी राजीनामा दिला. आणि पुढे काय, राजीनामा दिल्यानंतर त्यांना दुसऱ्या दवाखान्यामध्ये लगेच जॉब, लगेच नोकरी. पुढे Sanjay रॉयचा जेव्हा इतिहास आपण काढतो त्या इतिहासामध्ये काय समोर येतं? Sanjay roy हा एक सिव्हिल व्हॉलेंटियर होता, तो पोलिसांची मदत करायचा, त्यामुळे तो काही छोटे गुन्हेही करायचा हेही समोर आलेलं आहे. पण त्याला कोण काय बोलायचं नाही. Sanjay roy रुग्णांची मदत करायचा, त्यांना दवाखान्यामध्ये घेऊन जायचा, त्या बदल्यात त्यांच्याकडून पैशाची वसुली करायचा. Sanjay रॉयने लोकांना जॉब लावण्यासाठी पैशाची वसुलीही केलेली आहे. Sanjay रॉयचा जेव्हा पुढे तपास केला जातो, त्याचा मोबाईल चेक केला जातो, त्याच्या मोबाईलमध्ये खूप घाणेरडे व्हिडिओ सापडतात आणि त्यावरूनच कळतं की Sanjay रॉयची बुद्धी किती क्रूर आहे. आणि जेव्हा अजून पुढे तपास केला जातो तेव्हा हे समोर येतं की Sanjay रॉयच्या चार पत्नी होत्या आणि चार पत्नीपैकी तीन पत्नी त्याला सोडून गेल्या होत्या आणि तीन पत्नीपैकी एकाचा मृत्यू झाला होता. आणि लोक असंही म्हणतात की त्या पत्नीचा मृत्यू Sanjay रॉयच्या छळामुळे झालेला आहे. यातूनच कळतं की Sanjay roy किती क्रूर माणूस आहे. आता पुढे काय घडतं हे आपल्याला बघायचं आहे. नेमकं कोलकाता सरकार करतंय काय हे आपल्याला बघायचं आहे. फक्त बघायचंच नाही आहे तर या घटनेसाठी आवाज उठवायचा आहे, सगळ्यांनी एकत्र यायचं आहे. आणि मला असं वाटतं की मेणबत्ती जाळण्यापेक्षा त्या गुन्हेगाराला जाळा ज्यांना हा अत्याचार केला आहे. आणि एवढंच सांगतो की मेणबत्ती नाही तर शस्त्र उचला.